नमस्कार मित्रांनो, Entertainment world या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठी आणि हिंदी मालिका चित्रपटांमधून खलनायक साकारणारा अभिनेता म्हणजे मिलिंद गुणाजी. त्याने आजवर अनेक चित्रपटांमध्ये काम केले आहे. त्याच्या अनेक भूमिकांनी प्रेक्षकांच्या मनावर राज्य केले. गेल्या काही वर्षांपासून मिलिंद हा चित्रपटसृष्टीपासून अंतर ठेवून असल्याचं दिसत आहे. तो काही मोजक्याच भूमिका साकारत आहे. तर त्याचा एकुलता एक मुलगा कोण आहे हे आपणास माहीत आहे का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मिलिंद गुणाजीला एक मुलगा आहे, त्याचे नाव अभिषेक आहे. अभिषेक सध्या काय करतो असा प्रश्न अनेकांना पडला आहे. अभिषेक वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवण्यासाठी सिनेमासृष्टीत पदार्पण करत आहे. अभिषेक गुणाजी देखील त्याच्या वडिलांप्रमाणे अभिनय क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. रावण कॉलिंग या चित्रपटामध्ये त्याने महत्त्वाची भूमिका साकारली. अभिषेक हा एक I T engineer आहे, मात्र त्याने फिल्म इंडस्ट्रीमध्ये करिअर करण्याचा निर्णय घेतला. त्याने चाल या शॉर्ट फिल्मचे दिग्दर्शनही केले होते. या फिल्ममध्ये सुमित राघवन आणि मिलिंद गुणाजी महत्त्वाच्या भूमिकेत होते. त्यानंतर त्याने काही जाहिरातींमध्ये काम केले. आता त्याचा स्वतःचा एक चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आला. यापूर्वी त्याने सहाय्यक दिग्दर्शक म्हणून देखील काम केले आहे. अभिषेक हा आपल्या वडिलांप्रमाणे अभिनय क्षेत्रामध्ये आपलं नाव उंच करत आहे. तर मित्रांनो, आपल्यांना खलनायक मिलिंद गुणाजी आवडतो का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.